जाहीर केलंय पोलिसांनी. दुसरीकडे फाशी द्या अशी मागणी होती, मात्र पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये तो मारला गेला.
मला एक मेसेज आला, मी मला मुद्दाहून मी काढून ठेवलाय तुम्हाला सगळ्यांना वाचायला, की एन्काउंटर केलं त्याबद्दल पोलिसांचं अभिनंदन. सगळ्यांना ऐकू येत आहे ना? एन्काउंटर केलं त्याच्याबद्दल पोलिसांचं अभिनंदन आणि जाणून बुजून एन्काउंटर केलं असेल तर पोलिसांचं डबल आहे. ते कसंही एन्काउंटर केलं तरी सुद्धा महिलांवरती इतके अत्याचार वाढलेले आहेत आणि जोपर्यंत कायद्याचा असा धाक निर्माण होत नाही, मी तर म्हणेन की असे एन्काउंटर वरचेवर चालू पाहिजे, तोपर्यंत कुणबी समाज जो आहे बलात्कारी त्याच्यावरती वचक बसणार नाही. त्याच्यामुळे मी खास स्वतः त्यांचं अभिनंदन करायला.
पण हायकोर्टामध्ये या संदर्भात आता सुनावणी सुरू आहे, त्यामध्ये हायकोर्टाने काही कठोर केलेले आहे.
मी कुठल्याही पॉलिटिकल पक्षाची राजकारणाची बायको म्हणून बोलत नाहीये. मी आज इथे महिला म्हणून बोलते.